हॅलो फ्रेंड्स, सर्वांचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. आणि तर फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत छानपैकी कुरकुरीत, क्रिस्पी आणि चटकदार झणझणीत असा सुक्या बोंबलांचा ठेचा किंवा चटणीही बोलू शकता. तर मी ह्याची दुसरी मेथडसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. पण ही फर्स्ट मेथड आहे, त्यासाठी आपण सुके बोंबील घेतलेले आहेत चांगले फ्रेश, तर ते आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर फ्रेंड्स, इथे बोंबील जे आहेत तर छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेतलेले आहेत आणि यानंतर आपल्याला ते अगदी पाच ते सहा वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला चोळून बोंबील जे आहेत ते धुवून घ्यायचे आहेत. मी पाण्या नळाखाली चार ते पाच वेळा स्वच्छ बोंबील जे आहेत ते साफ धुवून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याच्यावर जे कचरा असेल तेही निघून जाते आणि त्याचा जो सुक्या मच्छीचा वास असतो तो सुद्धा येत नाही. तर अशा पद्धतीने मी बोंबील जे आहेत ते धुवून स्वच्छ पाणी गळायला ठेवून दिलेलं आहे जाळीमध्ये. तर आता आपण पुढची रेसिपी करायला घेऊया. तोपर्यंत आपले बोंबील जे आहेत ते ड्राय होऊन द्यायचे आहेत. आणि इथे मी तवा घेतलेला आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे लसूण. एक अख्खा लसूण टाकून घ्यायचा आहे. आठ ते दहा मिरची घ्यायची आहे. जर तुम्ही लवंगी मिरची घेता तर कमी घ्या आणि तुम्ही क तिखट जे आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आपल्याला लसूण आणि मिरची जी आहे ते मीडियम फ्लेमवरती पाच मिनटं भाजून घ्यायचं आहे. लसूण थोडी जास्त प्रमाणात यूज करायचे आहे आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तर फ्रेंड्स, लसूण आणि मिरची भाजून झाली की आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि त्याच सेम तव्यामध्ये आपल्याला बोंबील जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बराच वेळ मोकळं ठेव ठेवल्यामुळे पाणी पूर्ण गळून गेलेलं होतं आणि बोंबील जे होते ते एटी पर्सेंट ड्राय झालेले होते. तर ते आता मी तेलामध्ये परतवून घेणार आहे. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण इथे मी थोडंसं दोन ते तीन चम्मच तेल टाकून बोंबील जे आहेत ते कुरकुरीत होईपर्यंत तव्यामध्ये परतवून घेणार आहे.
तवा आपल्याला ऑलरेडी तापलेला होता तवा, त्याच्यानंतर मी लो फ्लेम करून बोंबील जे आहे ते परतवून घेणार आहे, जेणेकरून बोंबील जे आहेत ते व्यवस्थित कुरकुरीत होतील. तर फ्रेंड्स, याची जर तुम्ही दुसरी रेसिपी पाहाल तर त्यामध्ये मी दाखवलेलं आहे की विदाऊट फ्राय केल्याशिवाय आपण बोंबील जे आहेत ते कसे क्रिस्पी करून त्याचा ठेचा किंवा चटणी बनवू शकतो. तर सेकंड रेसिपी सुद्धा तुम्ही आवर्जून पहा. जर तुम्हाला ऑइल जर यूज करायचं नसेल तर तर अशा पद्धतीने आपल्याला बोंबील जे आहेत ते व्यवस्थित कुरकुरीत करून घ्यायचे आहेत आणि साईडला अशा पद्धतीने तव्याच्या काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये <clears throat> त्याच्यामध्ये उरलेलं जे तेल असेल ते निथळून जावं म्हणून. आणि आपल्याला बोंबील जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तर मी सेम तेलामध्येच कांदा चिरून घेतलेला आहे, एक मोठा साईजचा कांदा घेतलेला आहे. जितका बारीक चिरता येईल तितकं बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि कांदासुद्धा आपल्याला लो मीडियम फ्लेमवरतीच अगदी गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स, यामध्ये जर तुम्ही जर आंबट जास्त टाकलं तर खूप टेस्टी बनतो ठेचा जो आहे तो. आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला इथे जास्त यूज करायची आहे. तर कांदा जोपर्यंत सॉफ्ट होतोय तोपर्यंत मी मिक्सर लावून घेणार आहे. तर मिक्सरला मी टाकणार आहे मिरची, लसूण आणि जे आपण बोंबील फ्राय करून घेतलेत ते सुद्धा आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. बोंबील आपल्याला पूर्णपणे क्रिस्पी करून घ्यायचे आहेत, मग ते व्यवस्थित बारीक होऊन जातात मिक्सरमध्ये. आणि मिक्सर आपल्याला कंटिन्यू फिरवायचं नाही आहे, चालू बंद चालू बंद करून आपल्याला दोन ते अगदी तीन वेळा याच्यामध्येच आपलं मिश्रण जे आहे ते रेडी होतं. आपल्याला मध्ये मध्ये बोंबलाचे थोडे थोडे तुकडे ठेवायचे आहेत, पूर्ण पावडर करून घ्यायची नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आणि यामध्ये जर मिरचीचं प्रमाण जर पूर्णपणे व्यवस्थित असेल तर खूप टेस्टी लागते. जरा तिखटच ठेचा खूप छान लागतो. आणि इकडे पाहू शकता आपला कांदा जो आहे पूर्ण बारीक चिरलेला होता, तर तो व्यवस्थित आपला भाजून गेलेला आहे, ब्राऊन कलरसुद्धा आलेला आहे. तर त्यामध्ये आपले जे मिश्रण आहे मिक्सरला लावलेलं ते टाकून आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला इथे टाकायचं आहे मीठ, हळद आणि इथे जर जिरा पावडर यूज केलीत किंवा आणि थोडीशी काळी मिरी पावडर तर खूप छान टेस्ट येते ठेचाला.
आणि मीठसुद्धा व्यवस्थित चवीनुसार तुम्ही टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जे मिश्रण आहे ते व्यवस्थित शिजवून द्यायचं आहे. ऑलमोस्ट म्हणजे आपण भाजून फ्राय करून घेतलेलेच आहेत, तरीसुद्धा दोन ते चार मिनटं आपण व्यवस्थित शिजवून घेतलं तर खूप छान टेस्ट येते. मिरची, लिंबू ह्या सर्वाचं जे मिश्रण जे आहे ना ते खूप फ्राय झाल्याच्यानंतर खूप टेस्टी लागतं. आणि इथे अर्धा लिंबू यूज केलेला आहे मी. तुम्हाला जर अजून जास्त आंबट आवडत असेल किंवा तुमचं प्रमाण कमी जास्त असेल तर तुम्ही प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता, तुमचं जितकं बोंबीलचं प्रमाण असेल त्याच्याप्रमाणे. तर अशा पद्धतीने फ्रेंड्स बोंबीलचा ठेचा नक्की करून पहा. चपातीपेक्षा हे भाकरीबरोबर खूप उत्तम टेस्ट येते. आणि जर त्याच्याबरोबर जर चटणी असेल लाल मिरची किंवा कैरीची तर खूप अजून टेस्टी लागते. तर फ्रेंड्स तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून पहा बोंबलाचा ठेचा. आणि यामध्ये नंतर नेक्स्ट जे मेन इन्ग्रेडियंट्स आहेत ते आहे कोथिंबीर. इथे मस्त छान फ्रेश अशी हिरवीगार छानपैकी कोथिंबीर घ्यायचं आहे, प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे आणि बारीक चिरून आपल्याला ठेच्यावरती टाकून द्यायचे आहे. खूप अप्रतिम लागते. आणि फ्रेंड्स याची टीप द्यायचं म्हटलं तर ठेचा तिखटच छान लागतो, तर तुम्ही एखाद्या वेळेला तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आणि जर तुम्ही जास्त तिखट खात नसाल तर आपले नॉर्मल ग्रीन मिरची वापरून केला तरीही चालेल, पण आंबटचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित झालं पाहिजे तर खूप छान लागतो. तर फ्रेंड्स तुम्ही नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने. आणि तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा अशा छान मस्त गावरान रेसिपीबरोबर मिळूया आपण. तर फ्रेंड्स जर तुम्ही फिश लवर असाल, नॉनव्हेज लवर असाल तर माझ्या चॅनलवरती प्लेलिस्ट बनवलेली आहे मी फिश आणि चिकनची, तर तिकडेसुद्धा तुम्ही चॅनलवरती व्हिजिट करून प्लेलिस्ट पाहू शकता. खूप यम्मी यम्मी आणि टेस्टी रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. बाय बाय, पुन्हा भेटूया आपण अशा छान व्हिडिओमध्ये.